बांधवांनो, ही सगळी दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. मराठ्यांचं विराट होत असलेलं दर्शन आणि मुंबईकडे निघणारे jarange patil, त्यासोबतच मराठा समाज आणि त्यातलीच ही काही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. जरांगे पाटलांच्या अवतीभोवती कशा पद्धतीनं मराठा बांधव गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर प्रचंड जल्लोष, प्रचंड उत्साह मराठा बांधवांमध्ये पाहायला मिळतोय आणि जो शब्द दिला होता की आता आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही आणि तशाच पद्धतीचं हे सगळं भगवमय वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. इथं manoj jarange patil यांचे वडील सुद्धा आहेत आणि लोक त्यांच्यासुद्धा बाजूला फोटो घेण्यासाठी गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. manoj jarange patil यांचं मुंबईच्या दिशेनं होत असलेलं हे प्रस्थान आणि त्यासाठी मराठ्यांनी केलेली ही विराट गर्दी आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवत आहोत. जणू काय काहीतरी एखादं तुफान मोठं वादळ मुंबईच्या दिशेनं जात आहे अशा पद्धतीनं भास होतोय. गाड्यावरती मराठे आहेत, रस्त्यावरती मराठे आहेत, झाडावरती मराठे आहेत आणि सगळीकडं फक्त मराठेच आहेत. इथं पाहायला मिळत आहेत manoj jarange patil यांचे वडील आहेत आणि लोक त्यांच्या पाया पडतायत की पुत्र व्हावा ऐसा गुंडा, अशा पद्धतीनं तुमच्या वाघानं सगळ्या मराठा समाजाला एक केलं आणि फक्त एकच केलं नाही तर प्रचंड मोठा हा लढा सुद्धा उभा केला. तर त्याच गोष्टीचं ऋण म्हणून manoj jarange patil यांच्या वडिलांच्या पायावरती मस्तक टेकवताना मराठा बांधव त्यांच्यासोबत सेल्फी सुद्धा मराठ्यांची पोरं घेतायत आणि आज त्या बापाला नक्कीच अभिमान वाटत असेल की आपल्या पोरानं हे नेमकं काय करून दाखवलं. एक ठिणगी खरं तर मराठवाड्यासारख्या छोट्या गावामधनं ही पेटलेली आज प्रचंड मोठा खरं तर जाळ झालेला आहे. प्रचंड मोठं हे वातावरण तापलेलं आहे. manoj jarange patil यांचे वडील आपल्याला इथं समोर दिसत आहेत आणि त्यांच्या बाजूला मराठा बांधव गर्दी करतायत फोटो काढण्यासाठी.
मराठ्याला आणि वाघाला जन्म.
हे सगळं वातावरण आपण पाहिल्याच्या नंतर असं वाटतंय की मराठी आता पाठीमागं फिरणार नाहीत, मराठी आता थांबणार नाहीत आणि सरकारला सुद्धा खरं तर ते झोपू देणार नाहीत अशा पद्धतीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. आम्ही आपल्यासाठी खास लाईव्ह तिथले फुटेज पोहोचवत आहोत.
jarange patil यांचे वडील.
आतापर्यंत चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह अपडेट तिथली मिळत राहणार आहेत. सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घरातून आलेला हा शेतकऱ्याचा वाघ आणि त्यानं मराठा समाजासाठी उभा केलेला हा प्रचंड मोठा लढा या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतोय. जे आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतंय ते manoj jarange patil यांचे वडील आहेत आणि त्यांच्या अवतीभोवती मराठा तरुण फोटो काढण्यासाठी गर्दी करतायत. खरं तर प्रचंड मोठी स्वाभिमानाची ही गोष्ट आणि प्रचंड अभिमानाचा असणारा हा व्हिडिओ.
त्याचबरोबर गाड्यांवरती मराठे आहेत, झाडाच्या बाजूला मराठे आहेत, रस्त्याच्या बाजूला मराठे आहेत आणि जणू काही सगळा भगवं वातावरण झालेलं आहे. विराट अशा पद्धतीनं दर्शन हे आपल्याला पाहायला मिळतं या व्हिडिओच्या माध्यमातून. गावागावातनं, खेड्यापाड्यातनं आलेली वाहनं, त्या वाहनांच्या वर बसलेले मराठे आहेत, वाहनांच्या वर लावलेले झेंडे आणि सगळं काही अगदी तुम्हाला लाईव्ह आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता हे वादळ मुंबईत जाऊन धडकणार आहे आणि सरकारला प्रचंड महाग पडणार आहे. मराठा बांधवांना केलेल्या मागण्या आणि त्या मराठा बांधवांच्या खरं तर मागणीला सरकारकडनं कसलंही उत्तर न आल्या कारणानं मराठ्यांचा हा जल्लोष पाहायला मिळतोय.